असे असतात की निव्वळ निवडणुका आल्या की यायचं, भावनेवर आधारित राजकारण करायचं, काहीतरी थापा मारायच्या, काहीतरी सांगायचं, अशा लोकांच्या पासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि जी मंडळी आपल्यासाठी प्रयत्न करतायत, या भागामध्ये एक चांगली अभ्यासिका झाली, एक चांगलं गार्डन झालं, विशेषतः एक लहानसं हॉस्पिटल झालं ज्याची ओपीडी 135 जवळजवळ त्या ठिकाणी, अशा अनेक कामं या प्रभागामध्ये झाले आहेत आणि ते अधिक चांगली पुढे होण्यासाठी आपण या दोन्ही आघाडीच्या माध्यमातून शहराची सेवा करायची संधी आपण द्यावी अशी विनंती करतो. आपली एकंदर जर गर्दी बघितली आपण तर ही गर्दी निश्चित आपल्याला विजयापर्यंत घेऊन जाईल, पण राजकारणामध्ये सावध राहायचं, आपण सावध राहून त्या ठिकाणी काम करायचं. आम्ही शहराच्या अनेक भागामध्ये फिरतोय, शहरामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. शेवटी प्रश्न कुठला आहे हो? प्रश्न हा आहे की या शहरामधल्या विकास कामाला आणि शांततामय सहजीवनाला कोण प्राधान्य देणं हा खरा प्रश्न आहे. राजकारण होत राहील, पण या शहराची विचारधारणा काय असावी? कैलासवासी चव्हाण साहेबांची विचाराचं शहर, आदरणीय PD Patil साहेबांनी या शहरामध्ये काम केलं, अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि या शहराची विचाराची एक धारणा आहे की पक्षीगाडीने सातत्याने चालू ठेवली आणि त्यामुळे चांगल्या प्रकारचे चित्र निर्माण झालं. याहीपेक्षा चांगल्या कामासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. इथं अनेकांनी चांगल्या प्रकारचे भाषण केलं, अनेकांना आमचे जाधव आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही काँग्रेस जरी असलो तर आम्ही इथले उमेदवार हे 24/7 आमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि त्यासाठी येण्याची आम्ही घेतली. अनेकांना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं होतं, वेळ झालेला होता. आता कसं आहे की अंतिम टप्प्यात आलोय, त्यामुळे राजेंद्र यादवना पुढे जायचं, निलेश लंक्यांना सुद्धा पोपटराव साळुंके, हनुमंतराव पवार, त्याच पद्धतीनं तिथं फारुख पटवेकरांच्या मिसेस आहेत तिथं जायचं होतं, तर तेही त्या ठिकाणी गेले. आता इथं आल्यानंतर मी बघितलं अख्तर भाई बऱ्याच वेळा यायचे, भेटायचे, बोलायचे, पण भाषण पहिला नाही का योगाला. त्यांनी सुद्धा चांगलं तडाखेबंद भाषण या ठिकाणी केलं. मोहसिन तर भाषण करतो, पण त्यांनी चांगल्या प्रकारचं भाषण केलं आणि एकंदर या प्रभागाचा आवाका सांगितला. आणि मी एवढं सांगतो की शहराच्या पूर्व भागाला असलेला हा प्रभाग आहे, दिवस हा पूर्वेकडून उगवतो, तशा प्रकारे येत्या 2 तारखेची सुरुवात ही पूर्वेकडून शुभ लक्षण होणार आहे आणि या शहरामध्ये लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळणार आहे आणि त्या सहकार्यामध्ये आपला सर्वात मोठा वाटा असेल हे या ठिकाणी मी नमूद करतो.